मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण mind mapping या घटकावर बारावी बोर्डच्या परीक्षेमध्ये येऊ शकणारे प्रश्न सोडविणार आहोत. चला तर मग लगेच पाठाला सुरुवात करूयात. मित्र हो नमस्कार, मी Dr. Narayan Bidwe. मित्र हो, क्वेश्चन टू सीमध्ये आपल्याला mind mapping वर प्रश्न असतो तीन मार्कसाठी. मित्र हो, mind mapping अर्थ आहे मनाचा नकाशा, म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मनामधील विचार चित्राच्या रूपाने, डायग्रामच्या रूपाने कागदावर मांडायचे असतात. मित्रो, परीक्षेमध्ये तुम्हाला एक मुद्दा किंवा विषय दिलेला असतो आणि त्यावर तुम्हाला mind map तयार करायचा असतो आणि या प्रश्नाचे उत्तर लिहिताना एक प्रकारे तुम्हाला ट्री डायग्रामच तयार करायचा असतो. तर हा ट्री डायग्राम तयार करत असताना आडव्या पेजवर केंद्रस्थानी ठळक अक्षरामध्ये आपल्याला दिलेला विषय म्हणजेच आपला मुख्य मुद्दा म्हणजे आपल्या माइंड मॅपचे टायटल लिहावे. मित्रो, जेव्हा मी केंद्रस्थानी म्हणतो तेव्हा इतर उपमुद्दे आपल्याला कोठे लिहायचे आहेत आणि त्या उपमुद्द्याचे मुद्दे राहिलेल्या जागेत योग्य पद्धतीने बसतात काय हे अगोदर पाहायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या mind mapping टायटल किंवा मुख्य मुद्दा लिहायचा आहे आणि त्यानंतर या मुख्य मुद्द्याचे उपमुद्दे लिहायचे आहेत आणि ते रेषेने जोडायचे आहेत आणि या उपमुद्द्याला आणखी त्याचे मुद्दे रेषेने जोडून लिहायचे आहेत. मित्रो, अशा प्रकारे तुम्हाला mind map तयार करत असताना एक, दोन किंवा तीन मुद्दे लिहावे लागतील आणि या उपमुद्द्याचे आणखी एक दोन मुद्दे तुम्हाला लिहावे लागू शकतात. तर अशा प्रकारे ढोबळमानाने आपण mind map म्हणजे काय या ठिकाणी पाहिलेले आहे. मित्रो, तुम्हाला mind map म्हणजे काय याची सविस्तर माहिती आपण mind mapping नावाच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी माइंड मॅपचे प्रकार, mind mapping वर परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात हे अगदी सोप्या भाषेमध्ये ॲनिमेशनच्या माध्यमातून समजून सांगितलेलं आहे. म्हणून हा व्हिडिओ आणि mind mapping वर परीक्षेमध्ये आलेले प्रश्न सोडवलेला हा व्हिडिओ, हे दोन व्हिडिओज अवश्य पहा. मित्रो, या दोन्ही व्हिडिओच्या लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा वर आय बटनमध्ये देखील मिळतील किंवा आपल्या चॅनलवरील class twelve writing skills नावाच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन देखील तुम्ही हे दोन व्हिडिओज पाहू शकता. चला तर मग आता वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. पहा, क्वेश्चन टू सी मध्ये mind mapping वर आपल्याला प्रश्न असतो आणि मित्रो, या ठिकाणी आपल्या पुस्तकामध्ये दिलेला हा प्रश्न आपण घेतलेला आहे. काय प्रश्न आहे? Develop a mind mapping frame design to show the benefits of games and sports. आपल्याला गेम्स आणि स्पोर्ट्सचे बेनिफिट्स म्हणजेच फायदे काय आहेत यावर mind map तयार करायचा आहे. To the students, you can take help of the following points in order to develop each of them into further branches. खालील आपल्याला मुद्द्यांची मदत घ्यायची आहे आणि हे मुद्दे आणखी उपमुद्द्यामध्ये आपल्याला वाढवून लिहायचे आहेत. म्हणजे या ठिकाणी मुद्दे दिलेले आहेत आणि त्या मुद्द्यांचे आणखी उपमुद्दे आपल्याला लिहायचे आहेत किंवा यांना उपमुद्दे समजलं तर या उपमुद्द्यांचे मुद्दे आपल्याला लिहायचे आहेत. पहा, फिटनेस अँड स्टॅमिना हा पहिला मुद्दा आहे. त्यानंतर team spirit and sportsmanship, group behaviour, killers instinct आणि will to win अशा प्रकारचे मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत. हे मुद्दे कशामध्ये आहेत? हे आहेत benefits of games and sports, खेळाचे फायदे या मुद्द्यांच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेले आहेत. आता हे मुद्दे आपल्याला वापरायचे आहेत आणि या मुद्द्यांचे पुन्हा उपमुद्दे आपल्याला लिहायचे आहेत. तर मित्रो, आपला मुद्दा लक्षात ठेवा. काय मुद्दा आहे आपला? Benefits of games and sports to the students हा आपला मुद्दा आहे. चला तर मग आता या विषयावर आपण तयार करूया mind map. पहा, या ठिकाणी benefits of sports and games असं या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. तर प्रश्नामध्ये दिलेले मुद्दे आपण अगोदर घेऊयात. पहा, फिटनेस अँड स्टॅमिना हा पहिला फायदा आहे स्पोर्ट्स अँड गेम्सचा. दुसरा बेनिफिट किंवा फायदा आहे टीम स्पिरिट अँड स्पोर्ट्समनशिप. तिसरा फायदा आहे ग्रुप बिहेवियर. चौथा आहे किलर्स इन्स्टिंक्ट आणि पाचवा फायदा आहे पॉझिटिव्हिटी, हा आपण मनानेच वाढवलेला आहे. आणि आणखी सहावा फायदा आहे will to win. आता हे जे मुख्य बेनिफिट्स आहेत या फायद्याचे किंवा या मुद्द्याचे पुन्हा उपमुद्दे आपण लिहूयात. फिटनेस अँड स्टॅमिना याचा उपमुद्दा आहे can do physical work for long hours. खेळामुळे आपण जास्त काळ फिजिकल वर्क म्हणजे शारीरिक श्रम कार्य करू शकतो. टीम स्पिरिट अँड स्पोर्ट्समनशिपमध्ये काय आहे? ॲक्सेप्ट्स शॉर्टकमिंग्स, इतरांचे दोष किंवा इतरांमधील उणिमा आपण स्वीकारायचं या गेम्समुळे शिकतो. त्यानंतर ग्रुप बिहेवियरमध्ये लर्न्स टू फॉरगिव्ह, आपण इतरांच्या चुका माफ करायचं या ठिकाणी शिकतो. त्यानंतर killers instinct, never rest until wins. Killers इन्स्टिंक्टमधील मुद्दा आहे आपण जिंकेपर्यंत विश्रांती घेत नाही किंवा थांबत नाही. आणि पॉझिटिव्हिटीमध्ये पहा, हेल्दी माइंड, आपलं मन हे निरोगी होतं खेळामुळे. आणि will to विनमध्ये आपण घेतलेलं आहे व्हिक्टरी ओव्हर इमोशन्स. जरी आपण हरलो तरी खचून न जाता पुन्हा आपण खेळायला लागतो, पुन्हा जिंकण्यासाठी प्रयत्न करतो आणि अशा प्रकारे आपल्या भावनांवर आपण या ठिकाणी विजय मिळवतो. मित्रो, अशा प्रकारे आपण बेनिफिट्स ऑफ स्पोर्ट्स अँड गेम्सवर हा mind map तयार केलेला आहे. इतरही प्रश्न आपण पुस्तकामधूनच घेतलेले आहेत आणि अशाच सोप्या पद्धतीने आपण राहिलेल्या प्रश्नांवर देखील mind map तयार करणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रो, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला आणखी एक ॲक्टिव्हिटी जी परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाची आहे ती सोडवायला मिळणार आहे. चला तर मग आपण वळूया आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे. प्रश्न वाचूया अगोदर आपण. Develop a mind map on the topic career options after H S C. कोणता टॉपिक आहे आपला? करिअर ऑप्शन्स म्हणजे व्यवसायाचे पर्याय. कधी व्यवसायाचे पर्याय? आफ्टर एच एस सी म्हणजे बारावी नंतरचे कोणकोणते व्यवसाय आहेत त्यावर आपल्याला mind map तयार करायचा आहे. Use your own ideas, flow, design and structure. आपल्याला आपल्या स्वतःच्या कल्पना वापरायच्या आहेत आणि या माइंड मॅपची रचना देखील आपल्या सोयीनुसार आपल्याला तयार करायची आहेत. तर career options after H S C या विषयावर आपण आता mind map तयार करूया. पहा, आपण एका बाजूला career options after H S C असं आपलं टायटल किंवा मुख्य मुद्दा आपण घेतलेला आहे. आता कोणकोणते करिअर ऑप्शन्स आहेत पहा. Career in humanities. मित्रो, ह्युमॅनिटीज म्हणजे आर्ट्सचे जे विषय असतात, social sciences, political sciences, languages यांना ह्युमॅनिटीज म्हणतात. जर आपण बारावी केलं तर ह्युमॅनिटीजमध्ये आपलं काय काय करिअरच्या संधी आहेत ते आपल्याला पाहायचं आहे. त्याचबरोबर career after twelfth science, twelfth science नंतर आपल्याला सायन्स क्षेत्रात कोणत्या संधी आहेत ते आपण पाहूयात. आणि करिअर आफ्टर ट्वेल्थ कॉमर्स, आपण जर कॉमर्स केलं तर आपल्याला पुढे कोणत्या संधी उपलब्ध आहेत हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. सुरुवातीला आपण आर्ट्स केलं किंवा या दोन फील्डमधील लोकांनासुद्धा ह्युमॅनिटीजमध्ये करिअर करता येतं. यामध्ये कोणकोणते करिअर आहेत पहा. गव्हर्मेंट जॉबसाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करू शकतो. त्याचबरोबर टीचिंग फील्डमध्ये आपण जाऊ शकतो, B A, M A, B Ed वगैरे करून. त्याचबरोबर बी ए, एम ए देखील आपण करू शकतो. त्याचबरोबर जर्नलिझम आपण करू शकतो, पत्रकारिता, आणि पत्रकारितेच्या क्षेत्रात अनेक संधी आहेत. किंवा आपण लॉकडे एल एल बी किंवा लॉचं शिक्षण आपण घेऊ शकतो. अशा प्रकारे या पाच संधी आपण या ठिकाणी घेतलेल्या आहेत. जर आपण ट्वेल्थ सायन्स केलं तर आपण मेडिसिन म्हणजे डॉक्टर फील्डमध्ये जसं M B B S, B D S, B A M S, B H M S वगैरे फील्डमध्ये आपण जाऊ शकतो. किंवा इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा अनेक क्षेत्र आहेत, इंजिनिअरिंगकडे आपण बारावी सायन्स केल्यानंतर जाऊ शकतो किंवा ॲग्रिकल्चरल सायन्सकडे जाऊ शकतो.
किंवा गव्हर्मेंट जॉबसाठी देखील आपण प्रयत्न करू शकतो. अशा प्रकारे सायन्समध्ये बारावी पास झाल्यानंतर या चार फील्डमध्ये जाण्याच्या संधी आपल्याला उपलब्ध आहेत. त्याचबरोबर कॉमर्समधून आपण बारावी पास केलं तर बँकिंग क्षेत्रात आपण जाऊ शकतो, अकाउंटन्सीचं कार्य आपण करू शकतो किंवा बिझनेसकडे वळू शकतो किंवा फायनान्समध्ये जसं टॅक्स किंवा इन्व्हेस्टमेंट वगैरे फील्डमध्ये आपण काम करू शकतो. अशा प्रकारे आपण मित्रो तीन फॅकल्टीजद्वारे जर आपण बारावी केलं तर त्यासाठी कोणकोणत्या संधी आपल्यासाठी उपलब्ध आहेत याचा mind map या ठिकाणी तयार केलेला आहे. चला आता आपण पुढील प्रश्न पाहूयात. क्वेश्चन टू सी मध्ये माइंड मॅपवर प्रश्न असतो, हे तर तुमच्या लक्षातच आहे मित्रो. हा देखील पुस्तकामधील प्रश्न आहे. मित्रो, आतापर्यंत पुस्तकामधील प्रश्न परीक्षेला आलेले नाहीत, परंतु काय सांगता कदाचित यावेळी पुस्तकामधील प्रश्न परीक्षेला येतील, म्हणून हे प्रश्न आणि यांची उत्तरे काळजीपूर्वक पहा. Develop a mind mapping frame design to show the development in your personality seen within yourself in last five years. आपल्याला कशावर mind map तयार करायचा आहे? डेव्हलपमेंट इन your personality, आपल्या व्यक्तिमत्वामध्ये झालेला विकास कधीपासूनचा? The last five years, मागील पाच वर्षापासून आपल्या व्यक्तिमत्वामध्ये काय काय विकास झाला ते आपल्याला लिहायचं आहे. You can take help of the following points in order to develop each of them into further branches. खालील मुद्द्यांची मदत आपल्याला हा mind map तयार करण्यासाठी घ्यायची आहे आणि या मुद्द्यांना आणखी उपमुद्दे जोडायचे आहेत असं सांगितलेलं आहे. Develop each of them into further branches, आणखी उपशाखा आपल्याला त्याला जोडायच्या आहेत. आता मुद्दे पाहूया आपण. डेव्हलपमेंट इन फिजिक, फिजिक म्हणजे आपल्या शरीरामध्ये काय विकास झाला, फिजिक म्हणजे बॉडी. सेल्फ लर्निंग प्रोसेस, आपण स्वतः शिकण्याच्या प्रक्रियेमध्ये किती पुढे गेलो. कम्युनिकेशन स्किल्समध्ये आपण किती पुढे गेलो, काय विकास झाला आपला मागील पाच वर्षापासून. सोशल अवेअरनेस, सामाजिक जाणीवांमध्ये आपण किती पुढे गेलो. त्याचबरोबर फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी, कौटुंबिक जबाबदारीविषयीची आपल्याला जाणीव झाली काय किंवा आपल्याला किती माहिती झाली, हे आहेत मुद्दे जे आपल्याला mind map तयार करताना वापरायचे आहेत आणि याचे उपमुद्दे देखील आपल्याला वापरायचे आहेत. चला तर मग development in your personality in last five years या विषयावर आपण आता mind map तयार करूयात. मित्रो, या ठिकाणी युअर आलं आहे म्हणजे आपल्याला त्या युअरचं रूपांतर माय पर्सनॅलिटीमध्ये करायचं आहे. पहा, या ठिकाणी मुद्दा घेतला आहे आपण development in my personality in last five years. माझ्या पर्सनॅलिटीमध्ये मागच्या पाच वर्षात काय विकास झाला ते आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. पहा, फिजिक म्हणजे बॉडीशी संबंधित आपला काय विकास झाला ते आपण सर्वप्रथम घेऊया. मित्रो, आता आपण या उपमुद्द्याचे मुद्दे त्याच्यासोबतच घेत आहोत जेणेकरून आपल्याला हे समजायला सोपं जाईल. बॉडीशी संबंधित काय विकास झाला? बिकेम रोबस्ट. आपण रोबस्ट म्हणजे धडधाकट बनलो, आपलं शरीर जरा स्ट्रॉंग झालं. फिजिकली फिट, आपण शारीरिकदृष्ट्या आतापर्यंत वीक होतो, परंतु मागील पाच वर्षात व्यायाम करून आणि शरीराची वाढ झाल्यामुळे फिजिकली फिट झालो. त्याचबरोबर दुसरा उपमुद्दा काय आहे? सेल्फ लर्निंग, स्वतः शिकण्यामध्ये आपण काय प्रगती केली. सेल्फ रिलायंट झालो आपण. सेल्फ रिलायंट म्हणजे स्वावलंबी, म्हणजे स्वतःचे कपडे स्वतः धुवू लागलो, भूक लागली तर नाश्ता तयार करत होतो वगैरे. त्याचबरोबर लर्न सेल्फ स्टडी, आपण आतापर्यंत शिक्षकांनी शिकवलेलंच आपल्याला समजत होतं आणि त्यावरच परीक्षा देत होतो, परंतु आता पुस्तकामधून विषय समजून आपण घ्यायचं शिकलेलो आहोत. ही प्रगती आपली मागील पाच वर्षामध्ये झालेली आहे. पुढील उपमुद्दा पहा, कम्युनिकेशन स्किल्समध्ये आपली काय प्रगती झालेली आहे. सॉफ्ट स्किल्स आपण शिकलो. समोरच्या व्यक्तीसोबत कठोरपणे बोलायचं नाही, सौम्यपणे कसं बोलावं हे आपण शिकलो. त्याचबरोबर can communicate without fear, शिक्षकांसोबत किंवा इतर लोकांसोबत बोलत असताना आपल्याला पूर्वी भीती वाटायची, आता आपण भीती न बाळगता इतर लोकांसोबत संवाद साधू शकतो. त्याचबरोबर सोशल अवेअरनेसमध्ये आपण काय प्रगती केली. न्यू सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, आपण समाजाशी संबंधित आहोत, समाजाशी जबाबदार आहोत, हे आपण मागील पाच वर्षामध्ये शिकलेलो आहोत. त्याचबरोबर became a part of society, आणि आपण देखील समाजाचा भाग आहोत, आपण आता समाजाचा भाग बनलेलो आहोत. त्याचबरोबर फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी, कौटुंबिक जबाबदारीच्या संबंधात आपला काय विकास झाला, तर न्यू फॅमिली स्ट्रगल, आपल्या कुटुंबाने काय स्ट्रगल केला आहे याची जाणीव आता आपल्याला झालेली आहे. त्याचबरोबर रेग्युलर कम्युनिकेशन, आपण आईवडिलांसोबत पूर्वी जास्त बोलायचो नाही, परंतु आता आपण आईवडिलांसोबत नियमित संवाद साधत असतो, रेग्युलर कम्युनिकेशन आपण ठेवतो. अशा प्रकारचे हे मुद्दे आपण डेव्हलपमेंट इन माय पर्सनॅलिटीच्या संदर्भात लिहिलेले आहेत. मित्रो, आत्तापर्यंतच्या प्रश्नांची उत्तरे मी लिहिलेली आहेत, आता बारी आहे तुमची, म्हणजेच या ठिकाणी तुमच्यासाठी एक ॲक्टिव्हिटी आपण घेतलेली आहे. Develop a mind map on the topic healthy diet. Use your own ideas, flow, design and structure. तुम्हाला हेल्दी डाएट म्हणजे निरोगी आहार, डाएट म्हणजे जो आहार जे आपण रोज खातो दैनंदिन आहार, त्याला डाएट म्हणतात. तर हेल्दी डाएट कशाला म्हणायचं, आपण काय खातो, हेल्दी डाएट कोणता कोणता असतो, त्याचे काय मुद्दे आहेत, यावर तुम्हाला mind map तयार करायचा आहे. मित्रो, एका कागदावर हा mind map तयार करा आणि माझ्या वैयक्तिक व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही तो फोटो पाठवू शकता किंवा तुम्ही जो mind map तयार केलेला आहे तो बरोबर आहे की नाही हे पाहण्यासाठी ट्वेल्थ इंग्लिश नावाचा व्हॉट्सअप ग्रुप आपण तयार केलेला आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, त्यावर क्लिक करून त्या ग्रुपला जॉईन व्हा आणि या प्रश्नाचं उत्तर तर तुम्हाला त्या ठिकाणी मिळेलच. यासोबतच बारावीचा अगदी घर बसल्या तुमच्या सोयीनुसार तुम्ही अभ्यास त्या ग्रुपवर करू शकता. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूची बेल आयकॉन दाबा. त्यामुळे चॅनलवर यानंतर येणाऱ्या व्हिडिओची सूचना तुम्हाला सर्वांच्या अगोदर मिळेल. आणि मित्र हो, बारावी इंग्लिशच्या अभ्यासावर या ठिकाणी दिलेले हे महत्त्वाचे दोन व्हिडिओज अवश्य पहा. भेटूया असेच पुढील महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत have a good day. Thank you.